याचा एक अर्थ असा होतो की आरोपीला वातवणारी ताकद थोडी मोठी आहे आरोपीमध्ये एवढी हिंमत पण मुंबई नवी मुंबई मध्ये होणं भर दिवसा तुम्ही सिनियर पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की या प्रकारचा अवत्य तो व्यक्ती पोचला कसा तो कार्यक्रम झाला तिथे भाषण काय झाली आणि हे एवढी हिम्मत जसं बांगलादेश मध्ये मारतात तसा पद्धतीने नवी मुंबईमध्ये हिंदूला तो फक्त हरे राम हरे कृष्ण त्यात मानणारा गळा गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम आता प्रकारचा दहाल मुस्लिम त्याला मारण्याची हिंमत करतो हे आम्ही चालून घेणार नाही सण करणार नाही पोलिसांनी आणखीन एक दोन दिवसात सगळ्यांची अटक होणार असा विश्वास व्यक्त केला आहे मी दोन दिवस वाट पाहणार अन्यथा मुख्यमंत्रीजीना मला विनंती करावी लागणार की इथे दुसरं कुठलं तरी ऑफिसर पाठवा सेफ आरोपी पकडले जातात इथे असं काय अडचण येते काय टेक्निकली बाबी आहेत आता आपण दोन दिवस वाट पाहू इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी दोन दिवसात आता पण एक पोलीस अधिकारी उपस्थित होते त्यांनी त्यांनी दोन दिवसात आरोपी हातात येणार आणि त्यानंतर हे कस घडले एवढी कशी झाली परंतु गेले काही महिन्यात हे वाढल्या त्यात काही शंका नाही आणि त्या सगळ्यांना हा वोट जे एक प्रकार आहे त्या सगळ्यांना सरळ केले जाणार आपल्याला माहित आहे दोन लाख तेवीस हजार बांगलादेशीने अर्ज केला आणि तो घोटाळा मी उघडकीस आणल्यानंतर थोडी कदाचित उग्रता मालेगाव मध्ये धरले होता रोज भगत नाही बांगलादेशी गो हिंदुस्थान का नागरिक बनाव अति हिंमत काँग्रेस आणि ते थपाचे नेते करतात त्यांना धडा शिकवला जाणार मॉब लिंचिंग वाटत नाही दोघ सरळ आहे मॉब लिंचिंग आहेतच पण दोन दिवस थांबायला हवा आरोपी हातात आल्यानंतर अधिक लक्ष देणार